सोलापूर शहर जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या विविध मागण्यांसाठी कंत्राटदार संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात सध्या कंत्राटदारांवर मोठं संकट उभं ठाकलं आहे. लोकप्रतिनिधी दमदाटी करून अनेक कामे करून घेत आहेत, त्यामुळे कंत्राटदारांवर अन्याय होत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये हजारो कोटी रुपयांची कामे करण्यात आली, परंतु अजूनही बिले निघालेली नाहीत. अनेक खात्यांमध्ये सध्या एकाही रुपयाचा निधी नाही. यासह सोलापूर जिल्ह्यातील कंत्राटदारांच्या विविध मागण्यांसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांना निवेदन देण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यातील हॉटमिक्स धारक ठेकेदार तसेच अन्य ठेकेदार आज इथं उपस्थित राहून त्यांनी त्यांचे जे काही मागण्या आहेत त्या मागण्या इथं मांडलेल्या आहेत. या मागण्यांच्या मध्ये प्रमुख मागणी त्यांनी त्यांनी केलेल्या कामांच्या निधीची मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या एक दोन मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. या मागण्या ज्या आहेत त्या मी शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो. उद्या मी स्वतः मुंबईला जाणार आहे, त्यावेळेला शासनाच्या दरबारी हा मी विषय मांडेल.
यावेळी बोलताना संघटनेचे राज्य अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी अधिक माहिती दिली.
सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग, जलजीवन मिशन आणि इतर जे खाते आहेत यांच्या संदर्भात काम बंद आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. याचाच एक भाग म्हणून आज आम्ही 5/2/2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. शासनाकडे गेल्या महिनाभरापासून आम्ही जो पाठपुरा करतोय बैठकीसाठी आणि इतर मागण्यासाठी, पण शासनाकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळं आम्ही 30 तारखेलाच शासनाला आंदोलनाचा इशारा दिला होता की 5/2/2000 पासून राज्यातील सर्व विकास कामे सर्व विभागाचे बंद केले जातील, जेणेकरून ह्या शासनाला जाग येण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि शासन या प्रश्नावर अत्यंत गंभीर होणं अत्यंत गरजेचं आहे. जवळपास 81,000 कोटी रुपयाचे देयक प्रलंबित आहेत. गेल्या 8 महिन्यापासून शासनाकडनं कोणत्याही विभागाला निधी प्राप्त होत नाही आहे.
यावेळी नरेंद्र भोसले, कैलास लांडे, कांतीलाल डुबल, दत्तात्रय मोरे, संतोष कलबुर्गी, शंकर चौगुले आदींसह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.